सुधागड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते मिलिंद देशमुख यांच्यासह पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गट या पक्षात ना मंत्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी मंत्री, अलिबाग विधानसभेचे आमदार महेंद्र दळवी, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश शिवसेना शिंदे गट सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख, रायगड उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, रायगड जिल्हा युवा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुधागड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश राजकीय दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा आहे असे बोलले जात आहे. सुधागड तालुक्यात शिवसेना शिंदे गट एक नंबरचा पक्ष असून सुधागड तालुक्यातील सर्वात जास्त ग्रामपंचायत ताब्यात असणारा पक्ष आहे. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, नवनिर्वाचित शिवसेना संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख, शिवसेना युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, संदीप दबके, निलेश घाटवळ, नाना देशमुख, पाली नगरपंचायत नगराध्यक्षा प्रणाली शेळके, सरपंच कल्पनाताई म्हात्रे, सर्व नगरसेवक, नगरसेविका, शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.